पानसरेंवरती हल्ला करून पुरोगामी शक्ती नष्ट करण्याचा प्रयत्न काही प्रवृत्तींनी केला. विचाराचा संघर्ष करायचा असेल तर विचाराने केला पाहिजे, मात्र ज्यांच्याकडे विचार नाहीत ते कायदा हातात घेऊन हे हल्ले करत आहेत, असा शाब्दिक हल्ला खासदार शरद पवार यांनी चढवला. प्रतिभानगर येथे पंच्याहत्तर लाखाच्या निधीतून बांधण्यात आलेल्या कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा खासदार शरद पवार यांच्या हस्ते पार पडला. यावेळी ते बोलत होते.
की समाजातल्या उपेक्षित वर्गाच्यासाठी ज्यांनी आयुष्य दिलं अशा एका अत्यंत पुरोगामी, कर्तृत्ववान आणि सामान्य माणसाची बांधिलकी असलेल्या एका कॉंग्रेसचं या ठिकाणी आपण स्वागत करतो. एका दुर्दैवीनं त्यांचा हल्ला केला गेला आणि जी काही पुरोगामी शक्ती आहे ती या हल्ल्याच्या माध्यमातून आम्ही नष्ट करू अशा प्रकारचा समज काही प्रवृत्तींनी केलेलं होतं. महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये काही प्रकार घडले, असे डॉक्टर दाभोळकर असोत, डॉक्टर कॉम्रेड गोविंद पानसरे असोत किंवा कर्नाटकामध्ये कलबुर्गी असोत, त्यांच्यावरती व्याज हल्ले होते. विचाराशी संघर्ष करायचा असेल तर तो विचाराने केला पाहिजे, पण ज्यांच्याकडे विचार नाही अशी प्रवृत्ती कायदा हातामध्ये घेऊन व्याजपणाला हल्ला करू शकतात आणि त्याचंच उदाहरण या kolhapur नगरीमध्ये काँग्रेस पानसरेंच्या संदर्भाचं आहे. काँग्रेस पानसरे ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधी केला गेला की ते मूळचे अहमदनगर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये दोन जिल्हे असे आहेत की ज्या ठिकाणी पुरोगामी विचाराला सातत्यानं प्रोत्साहन देण्याची भूमिका जनतेने केली, त्याच्यामध्ये अहमदनगरचा उल्लेख करावा लागेल, त्याच्यामध्ये kolhapur चा उल्लेख करावा लागेल. अहमदनगर या जिल्ह्यामध्ये एका काळी डाव्या विचारसरणीची शक्ती मजबूत होती. आम्हाला आठवतं भाई दत्ता देशमुख असो, अण्णासाहेब शिंदे असो, कॉंग्रेस व्ही व्ही कडू असो, असे अनेक डाव्या चळवळीचे काम करणारे आणि उपेक्षितांच्या प्रश्नाच्यासाठी संघर्ष करणारे विचारवंत आज त्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकेकाळी होते. आज या ठिकाणी जे बाळासाहेब थोरात आहेत त्यांचे कुटुंबीय सुद्धा या सगळ्या डाव्या चळवळीमध्ये अगदी हक्काने पुढे राहिलेले होते आणि त्यापैकीच कॉम्रेड गोविंद पानसरे होते. पण गोविंद पानसरेंनी अहमदनगर सोडलं आणि शाहूराजांच्या नगरीमध्ये येऊन इथं जो कष्टकरी आहे, उपेक्षित आहे, त्याच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी त्यांनी आपल्या आयुष्याचा सगळा काळ घालवला. अनेक प्रकारच्या चळवळी त्यांनी केल्या, पण त्या चळवळी सामान्य माणसाच्या भल्याच्यासाठी होत्या.
यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डी राजा, भालचंद्र कांगो, आमदार बाळासाहेब थोरात, आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, आमदार Jayashree Jadhav, Dilip Pawar, R K Pawar, V B Patil, Shyam Kale, Smita Pansare, Megha Pansare, Atul Dighe, Raghunath Kamble, Satishchandra Kamble, Sachin Chavan, Snehal Kamble, Anil Lavekar उपस्थित होते. News Marathi चोवीस साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनके, kolhapur.